मित्रांनो, आज आपण सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट करणार आहे ड्रीपवरती. हे टाकीत पाणी भरून ठेवलेलं आहे आणि 15 लिटर पंपाच्या साह्यानं आपण प्रत्येक ड्रीपला ते सोडणार आहे. त्याला पंप भरून का नाही, मी 15 लिटरच्या पंपानं पंप पहिला भरून घेतलेला आहे, कारण सल्फ्युरिक ॲसिड अगदी रिॲक्शन अगदी धोकादायक असते. पहिल्यांदा पंप भरून घ्यायला लागतो आहे. थोडंसं कमी, की जेणेकरून आपल्याला ह्यात जरा अगदी थोडं राहिलं आहे. मग त्याच्यात आपण सेफ्टीसाठी मी असा कॅन कापला आहे की 1 लिटरचा आहे तो, आपला GS वगैरे असतो तो. आणि एक 250 मिलीचं मग आपलं मी जे औषधाचे जे टोपणं आहे त्याच्यात माप तयार करून घेतलं होतं एक की की आपण 250 मिलीचं माप केलं आहे बघा मी 250 मिलीचं, की मी 250 मिली 130-40 फुटाच्या आपल्या पाईपमध्ये सोडण्यासाठी पुरेसं होतं आहे. हे बघा, 250 मिलीचं माप एक मिनिमम मॅक्झिमम आहे, थोडंफार कमी जास्त होतं, खून केले मी. आणि ते पंपात अगदी काळजीपूर्वक होत लावावं लागतं, कारण ते रिॲक्शन करताना बघा अगदी किती जोरात चरचरते, त्यासाठी काळजीनं अगदी ओतायचं आहे. वाऱ्याचा झोत तसा उलटा पाहिजे, तिकडं पाहिजे, जेणेकरून आपल्या अंगावर वगैरे उडता कामा नाही, इतकी काळजी घ्यावी लागते. बघा अगदी जाळ निघतो आहे अगदी, जरा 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 होत जादा प्रमाणात असं होतलं की ते बघा चरचरते. आणि पूर्ण आता पंप थोडा राहिलेला आहे तो भरायचा. अशी काय भिण्यासारखं पण काही नाही, पण आपलं काळजीपूर्वक आपलं केलं पाहिजे ॲसिडच्या बरोबर रे, कारण की केमिकल रिॲक्शन जोरात होत असते, इजा होत असते आपल्या शरीराला. आणि हा 15 लिटर 16 लिटरचा पंप जो आहे आणि मी असं प्रत्येक वळीला की जेणेकरून बघा 130च्या फुटापर्यंत येईल ते मी असं सोडणार आहे. आणि मी अशी बघा हे 15 लिटरच्या पंपाचं जे स्प्रे करायची तोटी आहे ती बाजूला काढली आणि अशी दुकानामध्ये अशी की 16 mmचं असं तो मिळतं आपल्याला की जेणेकरून ते अरे बघा हे हे ह्याच्यामध्येच आवळून बसते आणि ते आपल्या ड्रीपच्या तोंडाला आपण एकदम फिट बसवायचं आहे. हो यस, मला हे व्हिडिओ करता एकट्याला ते जरा हे व्हायला लागलं. हे असं बघा असं फिट्ट बसवलं, असं फिट्ट बसवलं का नाही आपण, आणि पंप चालू करायचा. चालू केला बघा हे असं ह्याच्यातनं पाणी ॲसिडचं पाणी आहे का, बघा हे असे काही झालेलं असतात. तर मी आता ते काही काहीतरी टोपणं माझे 5-7 वर्ष झाले ड्रीप यूज करून, मी प्रत्येक वर्षी यूज करत नसल्यामुळे किती बघा नुकसान होतं. ॲसिडचा वापर हा प्रत्येक वर्षी केला पाहिजे, कारण रिॲक्शन आपल्या केमिकल खतातून ज्या होतात त्याचं त्या टोपण आतल्या जे जाळीला चॉकअप करायचा प्रयत्न करतात ते. आता बघा हे ते खराबच झालं आहे म्हणा टोपण. मला आता इथं जॉईंडर का हे कट करून हे अंतर आपल्या ऊसाला पाणी पडत नाही, तर मला इथं हे टोपण कट करून इथं एक दीड इथं इकडे एक दीड इथं असं दोन्ही मॅच केलं पाहिजे. काय त्याला काय दुसरा पर्याय नाही, नाहीतर आपण हे प्रत्येक वर्षी केलं पाहिजे. बघा हे असं जे बारीक येतं का नाही, होय हे यायला लागले. ज्याच्यावर काही काही ठिकाणी सल्फ्युरिक ॲसिडचा सुद्धा काही परिणाम होत नाही ड्रीपवर, इतकं ते चॉकअप झालेलं असतं शेवाळानं.
आणि आता बघा, माझा हा खोडवा पिकाचा आहे, खोडवा पीक आहे माझा. 28 फेब्रुवारीला तुटलेलं खोडवा पीक. आणि मी आज ठरवलं होतंच की ॲसिड प्रक्रिया करायलाच लागेल, नाहीतर ड्रीप कंप खर्च करावा लागेल. आणि हे जैन कंपनीचं ड्रीप आहे. इतक्या चांगल्या जर ड्रीपचं जर मात्र करायचं सारखं आपल्याला परवडणार नाही शेतकऱ्यांनी. कुठवर आले बघत बघत यावं लागेल. आले आता जवळ. बघा, इथवर ह्या लाईनीपर्यंत आले. आता हळूहळू हळू आले बघा, पुढे यायला लागले बघा. असं तोंड मोकळं ठेवलं आपण. हे तोंड मोकळं ठेवलेलं आपल्याला येतेच ते तोंडातनं बाहेर. Acid treatment, sulphuric acid treatment 250 ml मी यूज केला आहे. बघूया आता कुठंवर येते. आलं बघा आता, बघा का आलं. मला मित्रांनो घाण दिसली असेल, अशी घाण, अशी घाण पडते. इतकी ती घाण. होय. पुरा पंप अगदी मी 130 फुटाच्या लाईनला, मी 130-40 फूट आहे, त्याला मी एक पंप सोडला आहे, कारण चांगली प्रक्रिया व्हायसाठी. आता मी म्हणतो इथे ह्याला बंदच करावं, टाकावं का माहिती आहे का, मागं ड्रीपमधनं आपल्याला ॲसिड बाहेर पडलं पाहिजे. कशासाठी असं मी लॉक केले, पॅक केले, म्हणजे दुमडले थोडक्यात. रिटर्न बघा, हे असं त्याच्यातनं बाहेर पडलं पाहिजे आपल्याला.
जेवढं ड्रीपच्या ह्याच्यातनं बाहेर पडेल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, कारण त्या ॲसिडची प्रक्रिया करायला ते बरं पडते. प्रत्येक पॉईंट ना पॉईंट आपल्याला चेक करावा लागणारच. जर का आपलं ड्रीप जर व्यवस्थित खतं वगैरे पाणी जर पडायचं असेल, नियोजन व्यवस्थित करावं लागेल. ओके, माझा 2 एकराचा प्लॉट आहे, बघूया किती सक्सेस होतं आहे.